शेतकऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज येत आहे, ती म्हणजे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूपच खुश आनंदाची आणि खुश खबर आहे. आता कापूस होणार का 10,000 पार, ही कारणे आहेत, कशामुळे जाऊ शकतो ते देखील पाहणार आहोत. पुढील काळात कापसाचे भाव येणार का तेजीत ते देखील पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला दररोजचे दररोज कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव पाहायला मिळते आणि अशी योग्य माहिती देखील पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात कापसाच्या प्रमुख बाजारपेठा असलेल्या मानवत, सेलू, परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मान्सून तर पावसामध्ये भिजलेल्या कापसाचे दर 6,000च्या खाली गेले आहेत. शनिवारी सेलू बाजार समितीत पावसामध्ये भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान 5,600 ते कमाल जास्तीत जास्त दर भेटलेला 7,000 रुपये मिळालेला दर आहे. तर भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान 7,500, न भिजलेल्या कापसाला शेतकरी बंधूंनो 7,500 रुपये ते 7,230 रुपये, 7,055 रुपये ते 7,230 रुपये सरासरी दर मिळत आहे आणि सरासरी दर जो आहे तो 7,130 रुपये मिळत आहे. शेतकरी बंधूंनो, जिल्ह्यात नोव्हेंबर अखेरच्या आठवड्यात जोरदार मान्सून पाऊस झालेला काही जिल्ह्यात, त्यामुळे बोंडातून फुटलेला कापूस भिजलेला आहे, धाग्यावर परिणाम झालेला आहे, कापसाची प्रत खालावलेली आहे, परिणामी दरात मोठी घसरण देखील झालेली दिसत आहे. भिजलेल्या कापसाची आवक होत आहे, त्यामुळे भाव हे कमी दिसत आहेत. शेतकरी बंधूंनो, तसेच कॉटन ज्या मार्केट बाजार समिती आहेत, कापूस बाजार समितीमध्ये न भिजलेल्या व भिजलेल्या अशी प्रतवारी करून कापसाची खरेदी केली जात आहे. शुक्रवारी सेलू बाजार समितीत न भिजलेल्या कापसाला क्विंटल किमान 7,000 ते कमाल जास्तीत जास्त दर भेटलेला 7,350 रुपये, सरासरी दर भेटलेला आहे 7,200 रुपये. पावसात भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान 5,800 ते जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 6,895 हा दर मिळालेला आहे. आणि गुरुवारी भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान दर भेटलेला आहे 5,800 ते जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7,000 रुपये. तर न भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान दर भेटलेला आहे 7,050 आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो 7,400 रुपये. शेतकरी बंधूंनो, शुक्रवार येथे मानवत बाजार समितीमध्ये भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान दर भेटलेला आहे 6,000, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 6,400 आणि न भिजलेल्या कापसाला 7,100 कमी दर भेटलेला आहे आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7,220 रुपये आणि सरासरी दर भेटलेला आहे 7,175 रुपये. तर शुक्रवारी त्याच बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर कापसाला जिथे आवक झालेली त्या कापसाची 1,450 क्विंटलची आणि कमीत कमी दर भेटलेला आहे 7,100 जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7130 रुपये, तर सरासरी दर भेटलेला आहे 7110 रुपये. गुरुवारी कापसाची आवक झालेली 1000 क्विंटलची आणि कमीत कमी दर भेटलेला आहे त्याला शेतकरी बंधूंनो 7200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7265 रुपये, तर सरासरी दर भेटलेला आहे 7235 रुपये. शेतकरी बंधूंनो, तसेच आता आपण संपूर्ण बाजार समितीचे खालीलप्रमाणे कापसाचे भाव पाहून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता जे बाजार समिती आहे समुद्रपूर, तिथे जी कापसाची आवक झालेली ती 2500 क्विंटलची आणि त्या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो 6550 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7050 रुपये. सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6850 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो हिरोच्या, तिथे जी कापसाची आवक झालेली ती 585 क्विंटल, कमीत कमी दर भेटलेला आहे त्या कापसाला 6600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये. त्याचबरोबर पुढची बाजार समिती आष्टी वर्धा, तिथे कापसाची जी आवक झालेली 440 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे त्या कापसाला 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 6900 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये. त्याचबरोबर पारशिवनी बाजार समितीमध्ये कापसाची जी आवक झालेली ती 460 क्विंटलची आणि कमीत कमी दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो 6700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 6850 रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6800 रुपये. त्याचबरोबर पुढची बाजार समिती अकोला, तिथे जी कापसाची आवक झालेली ती 35 क्विंटलची, त्या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो 6950 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 6950 आणि सर्वसाधारण दर देखील भेटलेला आहे तो म्हणजे 6950 रुपये. हा शेतकरी दर मित्रांनो जो दर आहे तो प्रति क्विंटलला भेटलेला आहे. शेतकरी बंधूंनो, आता पुढची बाजार समिती उमरखेड, त्या बाजार समितीमध्ये कापसाला जो भाव भेटलेला आहे शेतकरी बंधूंनो तो 6500 कमीत कमी दर आणि कापसाची जी आवक झालेली ती 645 क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7020 रुपये, सर्वसाधारण जो दर आहे तो भेटलेला आहे 6810 रुपये. त्याचबरोबर पुढची बाजार समिती वरोरा, तिथे जी कापसाची आज आवक झालेली ती 4990 क्विंटलची आणि कमीत कमी दर भेटलेला आहे ते कापसाला 9400 रुपये. शेतकरी बंधूंनो, हा चुकीचा दर आलेला आहे, त्यामुळे माफ करा, चुकून ती किंमत पडलेली त्यांच्याकडून देखील. शेतकरी बंधूंनो, जास्तीत जास्त दर जो आहे तो 7100 आहे आणि सर्वसाधारण दर आहे तो 6800 रुपये आहे. त्याचबरोबर वरोरा खाबंडा जी का आपली बाजार समिती आहे तिथे जी कापसाची आवक झालेली ती 2430 क्विंटल आणि कमीत कमी दर भेटलेला आहे त्या कापसाला 6470 रुपये. सर्वसाधारण दर जो आहे तो 6670 भेटलेला आहे आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे तो म्हणजे 6970 रुपये. शेतकरी बंधूंनो, नेर परसोपंत जी बाजार समिती आहे तिथे जी कापसाची आवक झालेली ती 50 क्विंटलची आणि त्या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6000, जास्तीत जास्त दर देखील 6000, सर्वसाधारण दर देखील 6000 भेटलेला आहे. त्याचबरोबर शिंदी सेलू तेथे कापसाची आवक झालेली 1000 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे त्या कापसाला 6555 रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7080 रुपये. हिंगणघाट बाजार समितीमध्ये 9800 क्विंटल कापूस आलेला आहे शेतकरी बंधूंनो आणि त्या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे तो म्हणजे 6500 रुपये. शेतकरी बंधूंनो, तशीच पुढची बाजार समिती हिमायतनगर, तिथे जी कापसाची आवक झालेली ती 230 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे त्या कापसाला 6650, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 6750 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे तो म्हणजे 6700 रुपये. शेतकरी बंधूंनो, तसेच चिमूर येथे चिमूर बाजार समितीमध्ये 1060 क्विंटलची आवक झालेली कापसाची आणि त्या कापसाला कमीत कमी दर भेटलेला आहे 6950 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6960 रुपये. पुलगाव बाजार समितीमध्ये शेतकरी बंधूंनो 6850 रुपये क्विंटल कापूस आलेला आहे आणि कमीत कमी दर भेटलेला आहे त्याला 6500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7250 आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7000 रुपये. शेतकरी बंधूंनो, असेच दररोजचे दररोज आपले बाजारभाव पाहण्यासाठी, सर्व बाजारमधले बाजारभाव पाहण्यासाठी तुम्ही आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला दररोजचे दररोज नवनवीन अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.